रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
राज्यांमध्ये मतदान 46%, 44%, 42%, इवन आपल्याही महाराष्ट्रामध्ये 38%, 36% अशा प्रकारचं मतदान होतं. परंतु माढा लोकसभा आणि बारामती लोकसभा मतदारसंघात मला वाटतं सगळ्यात कमी 1 वाजेपर्यंत माढा लोकसभा मतदारसंघ आहे आणि जवळपास त्याच्याजवळच पण थोडा माढाच्यापेक्षा जास्त बारामती लोकसभा मतदारसंघ आहे. उन्हाची तीव्रता जरी असली तर कुठंतरी आमच्या महायुतीचे पण आणि समोरच्या उमेदवारांचे पण, जेवढे उमेदवार उभे आहेत तेवढ्या त्यांचे सगळेच कार्यकर्ते मतदारांना बाहेर काढण्याच्या करता कमी पडलेले दिसत आहेत आत्तापर्यंतच्या एकंदरीत मतदानाच्या टक्केवारीवरून. आणि दुसरी गोष्ट, या संदर्भामध्ये मतदारांना पण जागृत करण्याचं काम निवडणूक आयोगाने, म्हणजे त्यांनी स्वतः प्रत्येक मतदाराला त्यांचे हे असतात ना स्लिपा, स्लिपा पण दिल्या गेलेल्या होत्या. मोबाईलवर पण त्यांना सांगण्यात आलं होतं तुमचं मतदान कुठं आहे, अनुक्रमांक काय आहे वगैरे वगैरे. त्याच्यामुळे त्यांनी पण सगळ्यांनी प्रयत्न केला. जेवढे जवळपास 38 का 37 किती राजकीय उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांच्या पण सगळ्यांनी प्रयत्न केला, पण मताची टक्केवारी घसरलेली आहे हे 100% खरं आहे.
तिसऱ्या फेजमध्ये आत्ता 3 जागा राष्ट्रवादी लढवत आहे. तिन्ही ठिकाणची परिस्थिती आढावा घेतलाय का?
तू इथे ये ना सचिन, थोडं लांबून का?
सागरजी, आपण मला एक कळत नाही, जोपर्यंत संध्याकाळचं 6 पर्यंत मतदान पूर्ण होत नाही तोपर्यंत आढावा कशाचा तुम्ही घेणार आहे?
नाही, तटकरेंची
नाही, आढावा कशाचा घेणार आहे? असं काही तुम्ही उद्या मताला चालला म्हणजे तुम्ही किंवा इथं असणारे सगळे मीडियाचे लोक कोणाला मतदान करणार आहेत ते काही सांगणार आहेत? त्या संदर्भात प्रत्येकजण आपापलं काम करत असतं. आम्ही निवडणुकीच्या आचारसंहितेचं नियमाचं पालन करून जेवढ्या काही गोष्टी लोकांना सांगायच्या होत्या, मतदारांना सांगायच्या, सभेच्या माध्यमातून, रॅलीच्या माध्यमातून, रोड शोच्या माध्यमातून, वेगवेगळ्या वक्त्यांच्या सभांच्या माध्यमातून, पेपर न्यूजच्या माध्यमातून, तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून त्या सगळ्या सांगण्याचा प्रयत्न सर्वांनीच केलेला आहे. आता मतदार त्याबद्दलचं ठरवेल किंवा कुणाला मतदान करायचं, आणि ह्याचा कुणी काही अंदाज बांधले तर त्या अंदाजाला काही अर्थ नसतो. ते 4 तारखेलाच आपल्याला कळतात. हे उगीच आपण मनाची समजूत घालतो ते असं होईल तसं होईल. माझा अजूनही प्रयत्न आहे, आता मी इथनं पूर्ण चाललो आहे किंवा जे जे काही आमचे प्रमुख प्रमुख सहकारी अजूनही राहिलेल्या तासामध्ये सगळ्यांनीच मताची टक्केवारी वाढवण्याच्या करता मतदारांना मतदान केंद्रावर आणण्याच्यापर्यंत इव्हन अशी पद्धत आहे की 6 वाजेपर्यंत जरी मतदान संपलं तरी लाईनमध्ये उभे असणारे, जर लाईन मोठी असेल तर ती 7 वाजेपर्यंत देखील त्यांचं मतदान घेतात, ती लाईन संपेपर्यंत. पण 6ला जे तिथं उपस्थित असतील त्यांच्या सगळ्यांचं मतदान घेतलं जाऊ शकतं, हे आजपर्यंतचा माझा अनुभव आहे. त्याच्यामुळं आम्ही पण तो प्रयत्न करणार आहे, कदाचित समोरचे पण ते प्रयत्न करतील.
दादा, सुप्रियाताई तुम्हाला भेटल्या, घरामध्ये आल्या होत्या, नक्की काय झालं?
सकाळी या ठिकाणी येऊन.
नाही, मला नाही माहिती.
काही वेळापूर्वी येऊन गेला.
नाही, सकाळी ते इथे आल्या, आतमध्ये गेल्या आणि त्यानंतर त्यांनी माध्यमांना असं सांगितलं की त्या काकींना म्हणजे तुमच्या आईंना भेटण्यासाठी आल्या होत्या. तर तुम्ही घरामध्ये होता त्यावेळी तुमची भेट झाली?
नाही, मी नव्हतो.
तुम्हाला माहिती आहे त्या येऊन गेलं?
अच्छा, त्यांचं असं म्हणणं होतं की
तुम्हाला कळलं किंवा माहिती आहे त्या येऊन गेलं?
नाही हो, मला नाही माहिती.
नाही, माध्यमांनी त्यांना विचारलं की तुम्ही अजित पवारांच्या घरी कसे काय आला, तर त्यांचं उत्तर होतं की हे अजित पवारांचं घर नाही, आमचं घर आहे, मी पण इथे लहानाची मोठी झाली.
ठीक आहे, त्यांना जे वाटतं ते त्यांनी बोलून दाखवलं, त्याच्यावर मला पण प्रश्न कशाला विचारता?
नाही दादा, यासाठी विचारतोय की याचा काही परिणाम मतदारांमध्ये होईल असं
संभ्रम निर्माण होतोय.
नाही, परत एकदा.
हे का बारामतीचे मतदार असे काही कोणी आणलं आणि कोणी भेटलं त्याच्यावर मतदान करत नसतात, ते फार विचारांती मतदान करत असतात.
तुम्हाला वाटतं का?
इथे थांबव.
ही गोष्ट आपण लक्षात घ्या.
ठीक आहे, असं
म्हणजे माझा जो अनुभव येतो, बाकीकडे काही तसा प्रश्न बाहेरच्या तालुक्यात येत नाही, परंतु माझा जो बारामतीचा अनुभव आहे
झाली माझी फ्रेम चालू. आवाज
हम्म.
तो बघता बारामतीकर त्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मतदान करतील.
दादा, आज मतदानाचा दिवस आहे, खूप धावपळीचा दिवस आहे.
सुप्रिया सुळे पुन्हा एकदा नाती गोती
तुम्ही दिवसभर घरीच होतात, तुम्ही निश्चित आहात का या सगळ्या विजयाविषयी?
जपण्याचा संपूर्ण हे प्रयास करतात.
आपल्याला काय त्रास होतो म्हणजे
नाही,
नाही, विजयासाठी
विचारण्याचा?
विजयाविषयी निश्चिंत आहात का तुम्ही?
निश्चित आहे आता.
एक मिनिट, मी काय करावं तो माझा अधिकार आहे, तुम्ही बाकीच्यांनी त्याच्यात नाक
बरं दादा, बरं ठीक आहे दादा.
दादा, पण सुप्रिया सुळे पुन्हा नाती गोती जपण्याचा एक भावनिक आव्हान जे आहे ते भेटीगाठीतून करतात का?
खुपसायचं काही कारण नाही. अहो, मी पहिल्यापासून आपल्याला सांगतोय, माझ्या मतदारांना सांगतोय, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगतोय, ही भावकी गावकीची निवडणूक नाही, ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. केंद्राचा निधी मोठ्या प्रमाणात आणणारी निवडणूक आहे. त्याकरता जनतेने त्यांच्या सद्बुद्धीला स्मरून मतदान त्या ठिकाणी करावं आणि लोक सगळीकडे करतायत असं माझं स्वतःचं मत आहे.
दादा, पवार साहेब मधल्या सांगता सभेच्या दरम्यान खूप असे त्यांची प्रकृती अस्वस्थ जाणवलं आणि त्यांची म्हणजे तब्येत थोडीशी खालावलेली जाणवली आणि ते व्हिडिओज पण त्याचे बरेच काही समोर आले. सभा जास्त केल्या, प्रचार जास्त केला.
मी जर असतो त्यांच्याबरोबर तर मागे 2004ला अशाच प्रकारचा प्रसंग आलेला होता.
हम्म. 46.
आम्ही RR Patil, Bhujbal साहेब, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, मधुकर पिचड, पदमसिंह पाटील, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, आम्ही सगळ्यांनी साहेबांना सांगितलं, तुम्ही पहिल्यांदा तुमच्या तब्येतीची काळजी घ्या.
माझी फ्रेम लागली.
तुम्ही त्यांनी भाषण पण केलं, सरसेनापती यावेळेस नाही आहे, सैनिकांनी लढाई करायची आणि आम्ही सगळ्या सैनिकांनी लढाई ती केलेली होती. वास्तविक त्यांच्याबरोबर असणारे जे कोणी सगळे आहेत जवळचे लोक आज पक्षामध्ये, मग ते मी नावं घेत नाही, परंतु जे जवळचे तुम्ही बघताय स्टेजवर डाव्या बाजूला, उजव्या बाजूला, पायापाशी, समोर वगैरे, मागं कोण सगळे उभे असतात, जवळ अगदी चिटकून असतात, त्यांनी त्यांना काही वाटायला पाहिजे त्या जवळच्या लोकांना, किंवा त्यांनी साहेबांना सांगायला पाहिजे, साहेब उष्णता एवढी भयानक आहे, म्हणजे 43 पर्यंत टेम्परेचर, 44 पर्यंत टेम्परेचर, 42 पर्यंत टेम्परेचर आहे. अशा टेम्परेचरच्या काळामध्ये आपण आराम करावा, आपण आपली तब्येतीची पहिली काळजी घ्यावी. तब्येतीची काळजी घेत असताना हे बाकीची प्रचाराची यंत्रणा आम्ही त्या ठिकाणी राबवतो, आम्ही ह्या ठिकाणी चालवतो. हे सगळे जवळचे इतके पोचलेले आहेत की ते साहेब आम्हाला एक सभा द्या, साहेब आम्हाला एक सभा द्या. प्रत्येकजण स्वार्थी असतो.